श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार व्रत करतो आपण, तर त्या व्रताची मांडणी कशी करावी हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रत्येकाची मांडणी करायची पद्धत वेगळी असते, तर मी आज माझी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. आणि सर्वात आधी आपण स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार व्रत हे का करत असतो, तर आपली एखादी इच्छा जी पूर्ण होत नाही किंवा बरेच काही अडथळे त्याच्यात येत असतात, तर ते पूर्ण करण्यासाठी आपण महाराजांचे 11 गुरुवारचे इच्छापूर्ती संकल्पयुक्त व्रत हे करत असतो. आपली एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण स्वामींना नवस बोलत असतो, स्वामींना आपण साकडे घालत असतो, त्यासाठी आपण ही सेवा करत असतो. तर याची आपण आता मांडणी पाहूया कशी करायची. हे माझं देवघर आहे, त्याच्यासमोर मी पूजा मांडते. तुमच्याकडे जर मोठा फोटो असेल तर त्याच्यासमोर मांडली तरी चालेल किंवा वेगळी मांडली तरी चालेल. तर देवघर आधी स्वच्छ करून घ्यायचं, त्याच्यासमोर पाट मांडायचा, त्या पाटावर पिवळ्या कलरचं किंवा लाल कलरचं वस्त्र टाकायचं किंवा केशरी असले तरी चालेल, पण शक्यतो लाल असावं. माझ्याकडे लाल नव्हते, पिवळ्या कलरचं टाकलं आहे. तर माझ्याकडे असं स्वामींचं आसन आहे, तो पाट, तो मी त्या पिवळ्या कलरच्या आसनावर मांडला आहे. त्यानंतर स्वामी महाराजांच्या मूर्ती स्वच्छ अभिषेक करून घ्यायची आहे, महाराजांना अभिषेक करायचा आहे आणि ती मूर्ती त्या पाटावर मांडून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जे काही असतील माळ किंवा फेटा ते महाराजांना घालून घ्यायचा आहे. माझ्याकडे अशी शाल आणि हा फेटा होता, तर मी तो महाराजांना घालते. आता तो फेटा आणि शॉल घालून झाल्यावर आपल्याला बाकीच्या वस्तू मांडायच्या आहेत. नंतर महाराजांच्या उजव्या बाजूला साखर आणि तुमच्याकडे जर घंटी आणि शंख असेल तर तेही मांडायचे आहे. माझ्याकडे आता शंख आणि घंटी नव्हती, तर मी साखर आणि तो पाण्याने भरलेला तांब्या मांडला आहे. तो नसला तरी चालेल, तुमच्याकडे छोटे फुलपात्र किंवा ग्लास मांडला तरी ते पण चालेल. आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताची पोथी ती मांडायची आहे व आपली जपमाळ, हे दोन्ही खूप महत्त्वाचं आहे, ते तुमच्याकडे असायलाच पाहिजे. हे दोन्ही मांडून झाल्यानंतर महाराजांना फुलं व्हायचे आहे. तुमच्याकडे जे काही फुलं असतील, हार असेल तो तुम्ही महाराजांना व्हायचा आहे. आणि कोणत्याही देवाची पूजा करत असताना त्या त्या देवाचा आपल्याला नामजप करायचा आहे. तर आपण इथे स्वामींची पूजा करतोय, तर फुलं वाहत असताना संपूर्ण पूजा होईपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
मी इथे सगळी फुलं आता वाहून घेते, माझ्याकडे जेवढी होती तेवढी. आपण स्वामींची पूजा करतोय तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे संपूर्ण पूजा होतोपर्यंत.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
त्यानंतर महाराजांना हळदी कुंकू चंदनाचे जे डबी भेटते त्यातून आपल्याला महाराजांना लावायचं आहे. आणि नंतर माझ्याकडे गजरा होता तो मी महाराजांना लावलेला आहे. तुमच्याकडे जे हार फुले काही असतील ते लावले तरी, जर नसतील तरी काही प्रॉब्लेम नाही. मी इथे महाराजांना हा गजरा फुले लावून घेत आहे. त्यानंतर अशी रांगोळी काढली होती मी आणि ही अशी पूजा मांडली होती. आणि तुमच्याकडे जर फळ असेल तेही मांडायचे. तर आता संकल्प कसा करायचा? संकल्प करण्यासाठी इथे एक ताटली घ्यायची आहे आणि एका पेल्यात पाणी घ्यायचं आहे. ते पाणी आपल्या हातावर घेऊन त्यामध्ये एक फूल ठेवायचं आहे. फूल असेल तरी चालेल, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. फूल ठेवून वार, त्या दिवशीचा वार, दिनांक, तुमचे नाव, तुमचे गोत्र, जर तुम्हाला गोत्र तुमचे माहीत नसेल तर काश्यप हा शब्द बोलायचा. आणि तुम्ही 11 गुरुवार ही सेवा कशासाठी करत आहात हे पण हे तिथे सांगून महाराजांना असं म्हणायचं आहे की माझी सेवा ही पूर्ण करून घ्या आणि पूर्णपणे महाराजांच्या चरणाशी जायचं आहे, महाराजांना शरण जायचं आहे असं बोलून हा संकल्प पाण्यात सोडायचा आहे आणि महाराजांना ही सेवा पूर्ण करून घ्या अशी विनंती करायची.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय सोपी सेवा आहे महाराजांची, नक्की करून पहा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. धन्यवाद.